आजच्या कामगार दिनानिमित्तानं देशभरातल्या एकूणच संघटित आणि असंघटित क्षेत्रातल्या कामगारांच्या सद्यस्थितीबाबत तसंच त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांविषयी जाणून घेण्यासाठी कामगार चळवळीचे अभ्यासक डॉक्टर पांडुरंग किनरे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार डॉक्टर, आपलं 9:30च्या बातम्यांमध्ये स्वागत आणि कामगार दिनाच्या तुम्हाला सुद्धा शुभेच्छा, कारण तुम्ही अनेक वर्ष कामगार चळवळही पाहताय आणि स्वतः देखील त्यात सहभागी झालेला आहात, त्याचा खूप खोलवर अभ्यासही आहे तुमचा.
नमस्कार.
सर्वात प्रथम असं सांगा की आपल्या राष्ट्राच्या उभारणीत एकूणच कामगारांचं योगदान किती आहे असं आपल्याला म्हणता येईल?
तुमचं मी प्रथम वाहिनीचं अभिनंदन करतो. या कामगार दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केला. पंतप्रधानांनी श्रमयेव जयतेची घोषणा केली आणि कामगारांच्या या विकासामधला जो सहभाग आहे त्यासंबंधीचा गौरवाने उल्लेख केलेला आहे. असं बघितलं तर आपल्या देशामध्ये साधारणपणे 40% कामगारांची संख्या आहे, 45 कोटीच्या आसपास.
अच्छा. हम्म.
त्यामध्ये 93-94% हे कामगार हे असंघटित आहेत
हम्म.
आणि आपल्या या सकल उत्पादनामध्ये GDPमध्ये जवळजवळ 60% हिस्सा हा या असंघटित आणि या कामगारांचा आहे.
हम्म.
म्हणून आपल्या लक्षात येईल की या सगळ्यामध्ये कामगारांचा सहभाग हा सर्वात मोठा आहे.
हम्म. एकूणच एवढा कामगारांचा मोठा सहभाग आहे आणि तुम्ही आत्ता म्हणालात तसं संघटित आणि असंघटित असे दोन जर त्याचे वर्ग केले तर असंघटित कामगारांची संख्या तर खूपच प्रचंड आहे, पण तरी त्यांच्या मात्र हक्कांकडे किंवा त्यांच्या अधिकारांकडे तेवढंसं लक्ष दिलं जात नाही. तर असंघटित कामगारांच्या आणि संघटित कामगारांच्या समस्यांबद्दल आपण काय सांगू शकतो?
असं आहे, असंघटित कामगारांची सर्वात मोठी समस्या अशी आहे
हम्म.
की त्यांना जो कामाचा मोबदला मिळतो तो कमी मिळतो.
हम्म.
त्यांना कुठल्याही प्रकारे नोकरीची हमी नाही, कुठल्याही प्रकारची सुरक्षितता नाही.
हम्म. हम्म.
या ठिकाणी काम मिळेल, काम चालू राहील, काही सोयी सवलती मिळतील, अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं कायद्याचा त्यांना पाठिंबा नाही आणि त्यामुळे त्यांची अवस्थाही अत्यंत वाईट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आपल्या सरकारने सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कायदे करण्याचा प्रयत्न केलेले आहेत, पण त्याला म्हणण्या इतकी गती अजून आलेली नाही.
हम्म. हम्म.
त्याचं कारण असंघटित कामगार हे संघटित होण्यामध्ये अनेक अडचणी आहेत.
हम्म.
त्यातली सर्वात मोठी अडचण ते अशिक्षित आहेत,
हम्म.
असंघटित आहेत आणि त्यांना ज्या प्रकार त्यांची नोंदणी कुठेच झालेली नाही.
हम्म. त्यांची कुठेही नोंदणी नाही. हम्म.
तशी नोंदणी आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्ट्रॅक्ट वर्कर आहेत, पण त्यांना कुठल्या प्रकारचा कायद्याचा आधार नसल्यामुळे आज त्यांची अवस्था फार वाईट आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बरोबर. पण असं तुम्ही असंघटित कामगारांचं म्हणताय, पण काही प्रमाणात संघटित किंवा चांगले शिकलेल्या म्हणजे IT इंडस्ट्रीमध्ये असलेल्यांचं सुद्धा पिळवणूक होताना आपण पाहतो. 13-13, 14-14 तास ते काम करतात, तरुण वयातच त्यांना स्पॉन्डिलायटिस, डोळ्याचे आजार असे आजार सुद्धा भेडसावतात, तर त्यांच्या सुद्धा समस्या आहेत खरं तर.
त्यांच्या खूप समस्या आहेत.
त्या समस्याचा सुद्धा यावेळी विचार करण्याची जरूर आहे. हे ज्या प्रकारे हे IT क्षेत्र वाढतंय त्यामुळे त्यांच्याकरता सुद्धा कायद्याचं त्यांना संरक्षण मिळणं हे अतिशय आवश्यकता आहे. आणि असं जर संरक्षण मिळालं नाही तर त्यांच्या अनेक समस्या या आहेत त्यापेक्षा अधिक उग्र होतील असं वाटतंय.
बरोबर. आता आपण संघटित आणि असंघटित असे कामगारांचे दोन वर्ग पाडले, पण दुसरा पण एक खूप मोठा वर्ग आहे, तो म्हणजे पुरुष कामगार आणि महिला कामगार. म्हणजे सारखं काम करत असून देखील महिलांना अगदी सरळ सरळ कमी पगार दिला जातो, त्यांची जास्त पिळवणूक होते. ते त्या घरात पण काम करत असतात, बाहेरही आपल्या संसाराला हातभार लावावा म्हणून काम करायला येत असतात. तर या महिला कामगारांविषयी आपल्या देशातली स्थिती काय?
आपल्याकडे महिला कामगारांच्याकरता ज्या प्रकारची जागृती झाली पाहिजे ती जागृती झालेली नाही. महिला ज्यावेळी कामाला येते त्यावेळी तिची काहीतरी अडचण असते, आवश्यकता असते म्हणून ती येत असते आणि म्हणून तिच्या याचा फायदा घेतला जातो असं मला वाटतं. आणि म्हणून सर्वांनी मिळून महिलांना अधिकाधिक संघटित करून आणि सरकारने त्यांच्याकरता कायद्याचं पाठबळ उभं केलं पाहिजे. समान वेतन आणि समान काम वगैरे हे जरी खरं असलं तरी महिलांना याचा कोणत्याही प्रकारचा फायदा मिळत नाही. महिलांच्यामध्ये जागृती करण्याची आवश्यकता आहे. महिलांना सुद्धा त्यांच्या हक्कासंबंधी आता जागृती केली पाहिजे आणि त्यांच्यामध्ये ज्यावेळी नेतृत्व उभं राहील त्याच वेळी हा प्रश्न सुटेल.
हां. पण आता आपल्याकडे घरेलू कामगार म्हणजे ज्या घरी काम करतात, धुणं भांडी करणाऱ्या बायका आहेत, अशांसाठी एक कायदा करण्याचा प्रयत्न केला गेला, पण तरी त्याचं पुढे काही मला वाटतं झालं नाही जास्त.
नाही, त्याचं फारसं झालं नाही याचं कारण असं त्यांची नोंद करता येत नाही, त्यांची नोंद नाही.
अच्छा. हं.
त्याच्यामध्ये 3-4 प्रकारचे आहेत.
हं.
पूर्ण वेळ कामगार, अर्धवेळ कामगार, त्यामध्ये फक्त भांडी धुणीच करणारे आहेत, मुलांना शाळेत सोडणारे आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हं. हं. हं.
आणि कुठेतरी या सगळ्यांची नोंदणी करणं हे आवश्यकता आणि सरकारने याकरता कठोर प्रयत्न केले पाहिजेत.
हं. हं.
आणि मग त्यातले छोटे छोटे जे भाग आहेत त्यांच्याकरता पाहिजे. मुळामध्ये या घरकामगारांची नोंदणी झाली पाहिजे.
हं.
असाच प्रयत्न आपल्याकडे विडी कामगारामध्ये पण आहे.
हं.
विडी कामगार कारखान्यात काम करणारे आहेत, घरी विड्या नेऊन काम करणारे आहेत, या सगळ्यांची नोंद झाली पाहिजे आणि ही नोंद झाल्याशिवाय त्यांच्याकरता कुठल्याही योजना करता येणार
बरोबर. हं. करता येत नाही. आणि ती नोंद कोण करणार, कशी करणार, हा सुद्धा एक प्रश्न आहे त्याच्याकडे.
नाही. सरकारनेच यंत्रणा उभी केली पाहिजे, सरकारनेच यंत्रणा उभी केली पाहिजे.
हं. हं.
जसं असं आहे की आपल्याकडे घर कामगार आहेत, तर कोण घर कामगार आहेत काय, तिथल्या मालकांनी, घर मालकांनी त्याची नोंद केली पाहिजे, त्यांना कुठेतरी कळवलं पाहिजे, पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे, कामगार याच्यामध्ये कळवलं पाहिजे.
हं. हं. हं.
पण सर्वांना अशी भीती वाटते की आम्ही समजा कळवलं तर त्यांना आम्हाला सगळेच फायदे द्यायला लागते.
हां. बरोबर आहे.
ही एक भीती आहे, ती भीती काढून देऊन सुद्धा त्यांची नोंद झाली पाहिजे.
हं. बरोबर. पण आता हे आपण आपल्या देशातलं बघतोय, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा कामगारांची स्थिती काय? म्हणजे आपण असं एक बघतो अमेरिकेसारख्या प्रगत देशात किंवा अगदी दुबईसारख्या देशामध्ये सुद्धा की एवढं एवढं वेतन त्यांना दिलंच गेलं पाहिजे असे काही ठराविक कायदे आहेत, म्हणजे असंघटित असो, संघटित असो, घरेलू असो, तर अशा प्रकारचे प्रयत्न मग आपल्या देशात होत आहेत का?
त्यांच्याकडे त्यांच्याकडे असं आहे की त्यांच्याकडे असंघटित संघटित असं नाही, फारसं नाही आहे. त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्यांच्याकडे असं म्हटलं जातं की कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये कायम कामगारापेक्षा अधिक पगार दिला जातो, कारण त्याचं कॉन्ट्रीब्युशन अधिक असतं आणि म्हणून त्यांच्याकरता कायदे उभे केलेले आहेत आणि आपण हट्टाने आग्रहाने असे कायदे उभे करण्याची आवश्यकता आहे.
आता तुम्ही अनेक कामगार चळवळी अगदी जवळून पाहिलेल्या आहेत, म्हणजे अगदी एक 50 वर्षाची कामगार चळवळ पण पाहिली आहे वर्षापूर्वीची आणि सध्याच्या कामगारांची स्थिती पण पाहिली आहे. तर हा सगळा ह्या इतक्या वर्षात आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की अनेक नेत्यांनी आपल्याला म्हटलेलं होतं की कामगार हेच आपलं सर्वस्व आहे किंवा श्रम हेच खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या चळवळीविषयी थोडंसं सांगू शकाल का?
चळवळीत आता असं झालंय की जो कामगार चळवळीला पाठिंबा देणारा, जागृती करणारा, नेतृत्व करणारा मध्यम वर्ग होता, तो आता नवीन अर्थरचनेमध्ये तो एक त्याचा लाभार्थी असल्यामुळे तो हळूहळू निस्तेज झालेला आहे. आणि आज असं दिसतं कामगार चळवळीमध्ये नेतृत्वाची कुठेतरी अभाव आहे, वाण असं वाटतं. त्यामुळे कामगारांना नेतृत्व देणं, मिळवून देणं ह्याची फार आहे. किंबहुना असंघटित कामगारांना संघटित करण्याकरता प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावर करावे लागतील.
बरोबर. पण मग या कामगारांना जागरूक करण्यासाठी मला वाटतं त्यांना कल्पनाच नाही की आपल्याला काय अधिकार आहेत, आपले काय हक्क आहेत, तर त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी काय करायला हवं असं आपण वाटतं? कारण तुम्ही कामगार संघटनांमध्ये काम केलंय.
नाही, आम्ही असे सतत प्रयत्न करत असतो. आज दुर्दैवाने असं झालेलं आहे की सरकारची या संबंधीची अनास्था आहे. जो मध्यम वर्ग आहे त्यांचं दुर्लक्ष आहे आणि यातला नोकरशहा जो आहे त्यांचं जवळजवळ यापासून ते दूर झालेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की एक संवाद स्थापन केला पाहिजे.
बरोबर. तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारने कायदे केले पाहिजे, कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि अशी अंमलबजावणी करण्याची एक काहीतरी यंत्रणा उभी केली पाहिजे. आज दुर्दैवाने जसं आता कामगार कायदा ते बदलाचा भाग आहे, तर सरकार असं म्हणते की त्यांचे जे नोकरशाह आहेत तेच कुठेतरी असं कायद्याचं प्रारूप बदलतील. मला वाटतं ही चुकीची पद्धत आहे. कामगार कायदे हे कामगारांच्या कल्याणासाठी आहेत, म्हणून कामगारांनी आपला कायदा त्याचं प्रारूप बनवलं पाहिजे. खूप एक्सपर्ट आहेत, खूप यातले तज्ज्ञ आहेत, त्या सर्वांना घेऊन त्यांनी प्रारूप बनवलं पाहिजे आणि मग त्या नोकरशांना दिलं पाहिजे, याच्यातून कायदा बनवा. थोडी अशी उलट एकदा जेव्हा प्रतिक्रिया सुरू होईल तेव्हा असं वाटतं की कामगारांना असं वाटेल की नाही, आपण आपल्या हक्काकरता जागे राहायला पाहिजे, भांडलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे.
बरोबर. आज कामगार दिवस आहे आणि त्या निमित्ताने तुम्ही कामगारांचे हक्क, अधिकार आणि त्यांनी काय करायला हवं आणि शासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत याबद्दलची खूप चांगली माहिती दिली. तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.